नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. जर का आपल्या घरात आर्थिक अडचणी असेल, पैसा टिकत नसेल, आर्थिक संकटातून मुक्तता मिळत नसेल, अडकलेले पैसे परत मिळत नसेल आणि पैसे कमवण्याच्या चांगल्या संधी उपलब्ध होत नसेल, तर आपण प्रत्येकाने आपल्या आयुष्यात मेहनतीसोबतच लक्ष्मीची पूजाही केली पाहिजे. तुमच्या घरात कधीही धनधान्य समृद्धीची कमतरता पडणार नाही. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा, त्याचप्रमाणे वैभव लक्ष्मी मातेचा देखील दिवस मानला जातो. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक दिवस हा प्रत्येक देवतेला समर्पित आहे. तुमच्या घरात कधीच धनधान्याची समृद्धीची कमतरता राहू नये अशी तुमची जर का इच्छा असेल तर दर शुक्रवारी तुम्ही देवी लक्ष्मीची विशेष पूजा केली पाहिजे. जर तुम्ही प्रत्येक शुक्रवारी देवी लक्ष्मीची योग्य प्रकारे पूजा केली तर तुम्हाला त्याचे खूप फायदे मिळू शकतात. प्रत्येक घरात लक्ष्मी वास करते. माता लक्ष्मी घरातील स्त्रियांमध्ये नम्रता, क्षमाशीलता, नम्रता, वात्सल्य आणि वात्सल्य रूपाने वास करते. शुक्रवार देवी लक्ष्मीसाठी खास समजला जातो. या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय केल्यास याचे निश्चितच आपल्याला संपूर्ण फळ मिळतात. तर बघा, शुक्रवारी आपण हे छोटे छोटे उपाय घरात करून माता लक्ष्मीला प्रसन्न ठेवू शकतो. हे उपाय घरातील महिला करू शकतात, पुरुष करू शकतात. बघा, हे उपाय कुणीही घरात करू शकतात. शुक्रवारी विधिपूर्वक लक्ष्मीची पूजा केल्यास सुख समृद्धी प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे अडथळे हळूहळू दूर होतात. ज्योतिष शास्त्रामध्ये लक्ष्मी देवीला सहज प्रसन्न करण्यासाठी काही उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने माता लक्ष्मी, लक्ष्मी माता घरी नांदते आणि यासाठी तुम्हाला काही सोपे उपाय करावे देखील लागतात. देवी लक्ष्मीला सुख, समृद्धी आणि संपत्तीची देवी म्हटले जाते. असे मानले जाते की जर देवी लक्ष्मी प्रसन्न असेल तर घरात कधीच पैशाची समस्या येत नाही. म्हणून शुक्रवारी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय हे करावेत. असे म्हटले जाते की शुक्रवारी देवी महालक्ष्मीच्या मंदिरात जाऊन तिला लाल रंगाचे कपडे अर्पण करणे शुभ मानले जाते. जर तुम्ही विवाहित महिला असाल तर शुक्रवारी देवी लक्ष्मीला सौभाग्याच्या गोष्टी अर्पण कराव्या. त्यात लाल बिंदी, सिंदूर, लाल बांगड्या आणि लाल चुनरी या वस्तूंचा समावेश करावा. असे केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. लक्ष्मी माता ही धन आणि संपत्तीची देवी आहे. लक्ष्मी कोपली तर घरात गरिबी येऊ लागते.
ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक दिवसानुसार काय करावे किंवा काय करू नये हे देखील सांगितले जाते. घरात सुख संपत्तीची समस्या निर्माण होऊ नये म्हणून शुक्रवारी काय करावे आणि काय करू नये याविषयीची आपण माहिती पाहत आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर का तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. बघा, शुक्रवारी या दिवशी नवीन कपडे खरेदी केल्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते. तुम्हाला जर का नवीन कपडे खरेदी करायचे असेल तर तुम्ही शुक्रवारी नवीन कपडे खरेदी करू शकतात. त्याचप्रमाणे शुक्रवार हा शुक्रदेवाला समर्पित आहे आणि ज्याच्यावर शुक्रदेवाची कृपा असते त्याला कशाचीच कमतरता पडत नाही. शुक्रदेवाला प्रसन्न करण्यासाठी शुक्रवारी पांढरे किंवा चांदीचे वाहन खरेदी करणे शुभ असते. या दिवशी तुम्ही पांढऱ्या वस्तू किंवा तुम्ही चांदीच्या वस्तू देखील परिधान करू शकतात. जसं की महिलांनी चांदीची जोडवे, चांदीचे पैंजण या वस्तू शुक्रवारी आवर्जून परिधान कराव्यात. दुसरा उपाय म्हणजे बघा, आपल्या देवघरात आपण आपल्या देवांच्या काही वस्तू आपण विकत आणत असतो, तर यासाठी तुम्ही तुमच्या कमाईमधून किंवा तुमच्या पगारातून तुम्ही शुक्रवारी काही पैसे बाजूला काढून ठेवू शकतात. बघा, तुम्ही पैसे हे दर शुक्रवारी बाजूला काढू शकतात किंवा तुम्ही रोज थोडे थोडे पैसे काढून ठेवू शकतात किंवा तुम्ही महिन्यातनं एकदा पगार झाल्यावर हे पैसे काढून ठेवू शकतात. तुम्ही दर शुक्रवारी 5 रुपये, 10 रुपये, 50 रुपये काढायचे आहेत आणि तुम्हाला हे माता लक्ष्मीसमोर ठेवायचे आहेत. तुम्ही एक पर्स तयार करा. पर्स घेताना ती हिरव्या किंवा लाल रंगाची घ्या आणि तुम्हाला लाल कपड्यामध्ये हे पैसे ठेवायचे आहेत आणि हे लाल कपड्यात पैसे ठेवून तुम्हाला हा लाल कपडा गुंडाळून ह्या पर्समध्ये ठेवायचा आहे आणि ही पर्स तुम्हाला तुमच्या देवघराच्या बाजूलाच किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवली तरी चालेल. तुम्ही रोज 1-2 रुपये, 10 रुपये बाजूला काढून ठेवू शकतात किंवा दर शुक्रवारी तुम्ही 5, 50, 10 रुपये बाजूला काढा किंवा तुम्ही दर महिन्याला 101 रुपये म्हणजे तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला शक्य असतील तितके तुम्ही पैसे बाजूला काढून ठेवायचे आहे आणि हे पैसे तुम्हाला एका लाल कपड्यात ठेवून ते तुम्हाला एका लाल किंवा हिरव्या रंगाच्या पर्समध्ये ठेवायचे आहे. आता काही दिवसांनी यामध्ये पैसे साठल्यावर, चांगले पैसे साठल्यावर या पैशातून तुम्ही महालक्ष्मीसाठी, लक्ष्मी मातेसाठी लागणाऱ्या वस्तू तुम्ही विकत घेऊ शकतात. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. यामुळे आपल्या पतीची प्रगती होते, मुलांची प्रगती होते. बघा, तुम्ही यातील काही पैसे माता लक्ष्मीच्या मंदिरात दान देखील करू शकतात किंवा यातून तुम्ही श्रीयंत्र घेऊ शकतात, शंख घेऊ शकतात, किंवा तुम्ही कमलगट्ट्याची माळ घेऊ शकतात. तर अशा ज्या वस्तू आहेत त्या वस्तू तुम्ही खरेदी करून आणू शकतात आणि ह्या वस्तू तुम्ही शुक्रवारी खरेदी करून आणायच्या आहेत आणि शुक्रवारी त्याची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकतात. यामुळे आपल्या घरात कधीच पैशाची कमतरता भासणार नाही, आर्थिक अडचणी आपल्याला येणार नाही आणि आपल्या पतीच्या कामात नेहमी अखंड आपल्याला यश प्राप्त होणार आहे. आता तुम्ही जर का काही चिल्लर ठेवत असाल तर तुम्ही ही चिल्लर एका लाल कपड्यात बांधून तुमच्या तिजोरीत देखील तुम्ही ठेवू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला थोडेसे पैसे बाजूला काढून ठेवायचे आहे. माता लक्ष्मीला साज शृंगार अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही थोडा साज शृंगार करायचा आहे. म्हणजे बघा, एरवी आपण डेली घरात काम करत असतो, आपण उरकत नाही किंवा स्वतःचं आपण आवरत नाही, तर खास करून मंगळवारी किंवा शुक्रवारी आपल्याला थोडंसं आपलं आवरायचं आहे. ज्या वस्तू देवीला अतिशय प्रिय आहे त्या वस्तू आपण या दिवशी परिधान करायच्या आहे. यामुळे आपल्या घरात कुठल्याच प्रकारच्या समस्या निर्माण होत नाही. त्याचप्रमाणे देवीला बघा, देवीला ज्या ज्या वस्तू प्रिय आहे म्हणजेच लाल रंग किंवा हिरवा रंग देवीला अतिशय प्रिय आहे. मग तुम्ही शुक्रवारी लाल रंगाची साडी घालू शकतात किंवा हिरव्या रंगाची साडी घालू शकतात. लाल रंग नसेल तर तुम्ही गुलाबी रंगाची देखील साडी घालू शकतात. शुक्रवारी तुम्ही जी पण साडी घालणार आहात किंवा जे पण काही कपडे घालताल ते कपडे जुने नसावेत, फाटलेले नसावेत. चुकूनही शुक्रवारी आपल्याला फाटलेले कपडे घालायचे नाही, यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊ शकते. त्यामुळे तुम्ही या दिवशी लाल रंगाचे कपडे परिधान करू शकतात. त्याचप्रमाणे फाटलेले, जुने झालेले, खराब झालेले कपडे तुम्ही चुकूनही या दिवशी घालू नका. यानंतर आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येक शुक्रवारी प्रथम माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्यानंतर आपण माता लक्ष्मीसमोर एक तेलाचा किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्याला कलाव्याचा धागा घरी आणून ठेवायचा आहे आणि प्रत्येक शुक्रवारी आपण माता लक्ष्मीला एक दिवा लावायचा आहे. यामध्ये तुम्हाला कलाव्याची वात घालायची आहे. यामध्ये तुम्ही तेल घालू शकतात किंवा तूप घालू शकतात. त्यामध्ये तुम्हाला 2 अखंड लवंग टाकायच्या आहेत, 2 हिरव्या विलायच्या तुम्हाला टाकायच्या आहेत. लवंग आणि हिरवी विलायची माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. ज्या ठिकाणी ह्या वस्तू असतात त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा हा वास असतो आणि म्हणूनच आपल्याला शुक्रवारी दिवा लावताना तुम्ही तेल घाला किंवा शुद्ध गाईचं तूप घाला, तुम्हाला यामध्ये 2 अखंड लवंग टाकायच्या आहेत, 2 हिरवी विलायची टाकायची आहेत आणि लाल कलाव्याचा धागा तुम्हाला वातीसाठी वापरायचा आहे. यानंतर तुम्हाला बघा, माता लक्ष्मीला किंवा माता लक्ष्मीच्या आवडीच्या सेवा त्या म्हणजे लक्ष्मी स्तोत्र, श्री सुक्तम किंवा कनकधारा स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, तुम्हाला जेवढं पठण करता येईल किंवा जितक्या वेळा पठण करता येईल तितक्या वेळा तुम्ही याचं पठण करू शकतात. तुम्ही लक्ष्मी अष्टक पठण करू शकतात. त्याचप्रमाणे धनसंचय करण्यासाठी लक्ष्मीच्या या चमत्कारिक पठणामुळे तुम्हाला चांगले लाभ मिळतात. पैशाच्या पैशाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपाय मानला जातो. यासोबतच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात समृद्धी प्राप्त होते. त्याचप्रमाणे पैशाच्या खूप आर्थिक अडचणी असतील, काही करून पैशाच्या समस्या सुटत नसेल, कर्जबाजारी असाल, पैसे पाहिजे तसे मिळत नसेल किंवा तुमचं कुठेतरी कर्ज आहे ते फिटत नसेल किंवा तुमचं बघा कामात काम करून तुम्हाला पाहिजे तसा मोबदला मिळत नसेल, पाहिजे तशी तुम्हाला नोकरी मिळत नसेल, तर तुम्ही प्रत्येक शुक्रवारी तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही गुरुवारी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा करू शकतात. यामुळे तुमच्या ज्याही काही आर्थिक समस्या असतील त्या समस्या हळूहळू दूर होतील, कारण श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे. ज्या ठिकाणी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा केली जाते त्या ठिकाणी बघा माता लक्ष्मी ही अखंड वास करते. श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांचं आसन आहे. त्यामुळे ज्या घरात, ज्या देवघरात श्रीयंत्र असेल त्या ठिकाणी माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांचा अखंड वास असतो. त्यानंतर बघा, सुख समृद्धीसाठी शुक्रवारी लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये आपल्याला कमळ किंवा गुलाबाचे फूल अर्पण करायचे आहे किंवा तुम्ही लाल जास्वंदाचं फूल अर्पण करू शकतात. माता लक्ष्मीला कमळाचे फूल देखील अतिशय प्रिय आहे, तुम्ही कमळाचे फूल अर्पण करू शकतात. याचबरोबर तुम्ही शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करताना तुम्ही कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. तुम्ही 2, 5, 7 कापराच्या वड्या घ्या, यामध्ये 2 लवंगा टाका आणि बघा हे कापूर तुम्हाला प्रज्वलित करून तुम्हाला लवंग टाकून माता लक्ष्मीची आरती करायची आहे. असं केल्याने लक्ष्मी कृपा प्राप्त होते आणि घरातील नकारात्मक शक्ती ही नष्ट होते. लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्याचा हा सर्वात सोपा आणि अतिशय महत्त्वाचा उपाय सांगितला आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक शुक्रवारी तुम्ही 2 लवंग हातात घ्यायच्या आहेत आणि तुमची इच्छा प्रकट करत, इच्छा व्यक्त करत तुम्हाला प्रत्येक शुक्रवारी ह्या 2 लवंगा माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. आता ह्या अर्पण केलेल्या लवंगा तुम्ही प्रत्येक शुक्रवारी अर्पण केल्यानंतर शनिवारी सकाळी तुम्ही उचलून घ्यायच्या आहेत. एका डबीमध्ये तुम्ही त्या साठवून ठेवू शकतात किंवा तुम्ही त्या साठल्यानंतर तिजोरीमध्ये तुम्ही लाल कपड्यात गुंडाळून ठेवू शकतात किंवा तुम्ही त्या प्रसाद म्हणून दुसऱ्या दिवशी स्वतः ग्रहण करू शकतात. बघा, लवंग ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि आपण आपली इच्छा व्यक्त करत जर का लवंग माता लक्ष्मीला अर्पण केली तर आपली जी इच्छा असेल ती इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. यानंतर पुढचा उपाय बघा, पुढचा उपाय आपण प्रत्येक शुक्रवारी घरामध्ये काही मुलींना, कुमारिकांना बोलवायचं आहे आणि त्यांना बोलावून आपण त्यांना लक्ष्मी स्वरूप मानून त्यांना खीर किंवा तुम्ही दूध खीर किंवा गोड दूध बनवून किंवा बासुंदी बनवून याचा प्रसाद तुम्ही देऊ शकतात.
तुम्हाला शुक्रवारी बघा, तुम्ही उपवास करा किंवा नका करू, तुम्ही शुक्रवारी खीर बनवा किंवा दूध गरम करून ते तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करा आणि त्यानंतर तुम्ही काही कुमारिकांना बोलावून त्यांना प्रसाद म्हणून ते तुम्ही वाटू शकतात. तुम्हाला असं 5 शुक्रवार करायचं आहे. हा उपाय तुम्ही 5 शुक्रवार, 11 शुक्रवार किंवा सलग 21 शुक्रवार करून बघा. असं केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि जर का तुम्ही कर्जबाजारी असाल तर तुम्ही कर्जातून तुम्हाला मुक्ती मिळण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे शुक्रवारी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लक्ष्मीची पूजा करताना सौभाग्याच्या वस्तू सोबतच ठेवाव्यात आणि मग ते विवाहित महिलांना तुम्ही दान किंवा त्यांना तुम्ही त्या प्रसाद म्हणून देऊ शकतात. यामुळे सौभाग्य आणि आरोग्य लाभते. असे मानले जाते की घरात कधीही आर्थिक आणि अन्नाची यामुळे कमतरता भासत नाही. माता लक्ष्मीची अखंड कृपा प्राप्त करण्यासाठी, माता लक्ष्मी घरात अखंड स्थायी स्वरूपात राहण्यासाठी आपल्याला प्रत्येक शुक्रवारी गुरुवारी बघा हळदीचं लेपन आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर करायचं आहे. तुमचा उंबरठा लाकडाचा असेल किंवा कडप्पाचा असेल तरी देखील तुम्ही हळदीचं लेपन करू शकतात. हळदीचं लेपन करताना तुम्हाला एका वाटीत थोडीशी हळद घ्यायची आहे. अष्टगंध असेल तर थोडा अष्टगंध टाका, चंदन असेल तर चंदन पावडर टाका. यामध्ये थोडंसं गुलाब पाणी टाकून किंवा गोमतीर पाणी टाकून किंवा स्वच्छ पाणी टाकून याची पेस्ट करा आणि ही पेस्ट तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावर तुम्हाला पसरवून, हाताने पसरवून तुम्हाला लावायची आहे. ही पेस्ट सुकल्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावर छान सुंदर असे लक्ष्मीची 2 पावलं काढायची आहेत. तुम्हाला गायीची गोपद्म काढायची आहेत, छोटीशी रांगोळी दाराच्या बाहेर काढायची आहे. प्रत्येक शुक्रवारी तुम्ही या पद्धतीने हळदीचं लेपन करा. तुमच्या घराचा मुख्य दरवाजा सुशोभित करा. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न राहते. आणि जर का आपल्या घराचा मुख्य दरवाजा उंबरठा सुशोभित असेल तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. हळदीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. ज्या ठिकाणी हळद असते त्या ठिकाणी माता लक्ष्मी अखंड वास करते. हळदीमुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा, वाईट बाधा आपल्या घरात प्रवेश करत नाही. ज्यावेळेस आपल्या घरातली सर्व निगेटिव्ह ऊर्जा बाहेर निघून जाते, घरात शुद्धता असते, पवित्रता असते, त्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करत असते. तर बघा, हा देखील एक अत्यंत सोपा साधा उपाय आहे. जर का तुमच्याकडे इतर पावडरी नसेल, गुलाब पाणी असेल तर टाका, गोमतीर पाणी असेल तर टाका, किंवा तुम्ही नुसतं हळदीमध्ये थोडंसं स्वच्छ पाणी टाकून याचा लेप जरी लावला तरी चालणार आहे. त्यानंतर तुम्ही शक्य झाल्यास शुक्रवारी आंब्याच्या पानांचं तोरण बनवून तुमच्या दरवाजाला लावू शकतात. अगदी 5 आंब्याची पानं जरी तुम्हाला मिळाली तरी तुम्ही 5 पानांचं तोरण बनवा. त्यावर तुम्हाला हळद कुंकू ओलं करून एक एक बोट लावायचं आहे. पानं आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्याचं तुम्ही तोरण बनवायचं आहे आणि ते तुमच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. हे करत असताना तुम्ही माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे. हे तोरण तुम्हाला दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी सुकायला लागल्यावर काढून टाकायचं आहे. जर का तुम्ही हे तोरण काढलं नाही, पानं तशीच सुकलेली ठेवली तर यामुळे नकारात्मक ऊर्जा पुन्हा आपल्या घरात तयार होते आणि हे आपल्याला नको आहे. त्यामुळे आपण हे तोरण सुकायच्या आधीच काढून निर्माल्यामध्ये तुम्ही टाकायचं आहे. आता हा उपाय देखील अतिशय महत्त्वाचा आहे. जर का तुमच्या देवघरात मंगल कलश नसेल तर तुम्ही शुक्रवारी मंगल कलशाची स्थापना करायची आहे. बघा, जेव्हा जेव्हा आपल्या घरावर वाईट परिस्थिती येते किंवा वाईट गोष्टी किंवा संकट येतात तेव्हा हे मंगल कलश हे सर्व विघ्न त्यांच्यावर ओढून घेत असतात आणि म्हणूनच प्रत्येकाच्या देवघरामध्ये एक मंगल कलश असायला हवा. आपण प्रत्येक गुरुवारी किंवा शुक्रवारी यातील पाणी बदलायचं आहे, यातील आंब्याची पानं बदलायची आहे. तुम्ही यामध्ये विड्याची पानं किंवा आंब्याची पानं टाकू शकतात आणि तुम्हाला एक नारळ ठेवायचा आहे. ज्या ज्या वेळेस आपल्या घरावर संकट किंवा विघ्न येतं त्यावेळेस या मंगल कलशावरील नारळाला तडा जातो. मग अशा वेळेस तडा गेलेला नारळ तुम्हाला काढून पाण्यात विसर्जित करायचा आहे. त्या ठिकाणी दुसरा नारळ आणून तुम्हाला तो ठेवायचा आहे. जर का या कलशामधील नारळाला कोंब आला असेल तर तो नारळ तुम्ही एखाद्या कुंडीत माती घालून लावू शकतात किंवा एखाद्या मंदिराच्या परिसरात तुम्ही तो मातीमध्ये बुजवून तुम्ही तो तिथे लावून देऊ शकतात. काही दिवसातनं यातून एक झाड तयार होतं आणि एक मोठा कल्पवृक्ष तयार होत असतो आणि तो प्रत्येकाला थंडावा आणि सावली देत असतो. त्यातून देखील आपल्याला काही पुण्य मिळते, त्यातून देखील माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. तर तुमच्या घरात अजूनही मंगल कलश नसेल तर तुम्ही आवर्जून मंगल कलशाची स्थापना ही शुक्रवारी करायची आहे किंवा विशिष्ट तिथीला, पौर्णिमेला तुम्ही मंगल कलशाची स्थापना तुमच्या घरात करू शकतात. त्याचप्रमाणे आपण प्रत्येक शुक्रवारी आपल्या देवघरात असलेल्या अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर तुम्ही धान्य अर्पण करू शकतात किंवा तुम्ही कुंकू अर्पण करून कुंकुमार्चन सेवा करू शकतात. बघा, तुम्ही धान्य घेऊन ते कुंकवासारखंच तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायची आहे, तामण घ्यायचं आहे. यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. तुम्हाला एका वाडग्यामध्ये तांदूळ घ्यायचा आहे. तुम्हाला हे तांदूळ हातात मुठभर घ्यायचं आहे आणि तुम्हाला माता अन्नपूर्णेचा मंत्र म्हणून तुम्हाला तिच्या डोक्यावरून हे धान्य अर्पण करायचं आहे. आता हे धान्य तिच्या खांद्यापर्यंत येईपर्यंत आपल्याला अर्पण करायचं असतं. ही सेवा करण्याच्या अगोदर आपल्याला देवघरात धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही सेवा करायची आहे. प्रत्येक शुक्रवारी तुम्ही अन्नपूर्णा देवीला धान्य अर्पण करू शकतात. यामुळे आपल्या घरात कधीच अन्नधान्याची कमतरता भासत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही कुंकुमार्चन सेवा देखील याच पद्धतीने करू शकतात. तुम्ही ओम अन्नपूर्णा देवी नमः, ओम अन्नपूर्णा देवी नमः हा मंत्र म्हणत तुम्ही हे धान्य अर्पण करायचं आहे.
दुसऱ्या दिवशी तुम्ही यातील धान्य एका वाटीत थोडेसे तांदूळ घेऊन त्यात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देवघरात ठेवायची आहे आणि बाकीचं धान्य तुम्ही थोडं पक्ष्यांना खायला घालू शकतात, थोडं धान्य तुम्ही तुमच्या साठवलेल्या धान्यात टाकू शकतात आणि बाकीचे धान्य तुम्ही प्रसाद करून खाऊ शकतात. बघा, ज्यावेळेस आपण घरात तामसिक पदार्थ बनवतो त्यावेळेस तुम्ही हे धान्य वापरायचं नाही. ज्यावेळेस सात्विक आहार तुम्ही बनवणार आहात त्याच वेळेस तुम्हाला या तांदळाचा प्रसाद करून किंवा भात करून खायचा आहे. यानंतर पहा, शुक्र हा आकर्षण, ऐश्वर्य, संपत्ती, प्रेम इत्यादींचा कारक मानला जातो आणि अशा स्थितीत आपण शुक्रवारी जर का शुक्रदेवाला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय केले, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय केले तर आपल्या कुंडलीतील शुक्राची स्थिती ही मजबूत होऊ शकते. आणि म्हणूनच आपल्याला शुक्रवारी शुक्राला प्रसन्न करण्यासाठी काही मंत्र आपल्याला म्हणायचे आहे. तुम्ही हा मंत्र 108 वेळा तुम्हाला या दिवशी जप करायचा आहे. तर बघा, मंत्र ओम शु शुक्राय नमः, ओम शु शुक्राय नमः हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. यामुळे देखील शुक्र ग्रह त्याचप्रमाणे माता लक्ष्मी आपल्यावर अखंड प्रसन्न राहते. यानंतर प्रत्येक कामात काही अडथळे येत असतील तर या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा करण्यासोबतच शुक्रवारी तुम्ही काळ्या मुंग्यांना थोडीशी साखर खाऊ घालायची आहे. यामुळे तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात अडथळे येत असतील तर ते अडथळे दूर होतील आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर अखंड राहील. त्याचप्रमाणे तुमचे सौभाग्य वाढवण्यासाठी शुक्रवारी 1 रुपयाचे नाणे घेऊन घरातील मंदिरात देवी लक्ष्मीसमोर तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर देवी लक्ष्मी आणि नाणे नियमानुसार पूजन करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ते उचलून लाल कपड्यात बांधून तुम्ही तुमच्या जवळ ठेवू शकतात. त्याचप्रमाणे बघा, उत्तम आरोग्यासाठी शुक्रवारी लक्ष्मी देवीच्या मंदिरात शंख अर्पण करावा. या दिवशी मातेला तूप आणि मखाणा अर्पण केल्याने आरोग्यास लाभ होतो. जर का तुम्हाला आरोग्याच्या काही तक्रारी असतील, समस्या असतील तर तुम्ही शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या मंदिरात शंख अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही माता लक्ष्मीला प्रिय असणारी तूप आणि मखाणा तुम्हाला अर्पण करायचा आहे. यामुळे तुमच्या आरोग्याच्या समस्या ह्या दूर होतील. त्याचप्रमाणे आपल्या संपत्तीमध्ये वाढ करण्यासाठी बघा, संपत्ती, पैसा, धन कोणाला नको असतो. यात वाढ करण्यासाठी शुक्रवारी एक लहान मातीचे भांडे घ्यायचे आहे. त्यात तुम्हाला तांदूळ भरायचे आहे. त्यानंतर तांदळावर 1 रुपयाचे नाणे आणि हळदीचा एक गोळा ठेवायचा आहे.
आणि तुम्हाला पुजाऱ्याला दान करायचं आहे. कोणत्याही मंदिरात जाऊन तुम्ही हे पुजाऱ्याला दान करायचं आहे. तर ही छोटी छोटी जे काही उपाय होती, ही उपाय आपण प्रत्येक शुक्रवारी नक्की करायची आहे. यामुळे नक्कीच माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहील, आपल्या घराची भरभराटी होईल, पतीची प्रगती होईल, आपल्या घरात धन धान्य ऐश्वर सुख संपत्ती कशाचीच आपल्याला कमतरता पडणार नाही. असे उपाय आपण प्रत्येक शुक्रवारी आवर्जून करायचे आहे. प्रत्येक उपाय आपल्याला करणं शक्य नाही, तुम्हाला जेवढे उपाय करणं शक्य होतील तेवढे उपाय तुम्ही करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.